नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली छत्तीस क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली चौदा क्विंटल. कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आले नऊशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तेरा रुपये, सर्वसाधारण दर राहिले नऊ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार पाचशे पन्नास नग. कमीत कमी दर राहिलेत नऊ रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत अकरा रुपये, सर्वसाधारण दर राहिले दहा रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सोळा हजार पाचशे नग. कमीत कमी दर राहिलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत दहा रुपये, सर्वसाधारण दर राहिलेत नऊ रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली एकवीस क्विंटल. कमीत कमी दर राहिले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार चारशे पंचवीस नग. कमीत कमी दर राहिले दोन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा रुपये, सर्वसाधारण दर राहिले आठ रुपये. धन्यवाद.